नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद यामध्ये लेखा कोशागार विभागामध्ये नवीन पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. सर्वात अगोदर पुणे विभागामध्ये भरती निघालेली होती, त्यानंतर नागपूर विभागामध्ये भरती निघालेली होती, तर आता छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद विभागामध्ये ही भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे कनिष्ठ लेखापाल. तर आता आपण पाहणार आहोत कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर लेखा कोशागार छत्रपती संभाजीनगर विभाग यामध्ये भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे कनिष्ठ लेखापाल आणि तुम्हाला पगार असणार आहे 29,200 ते 92,300, एकूण जागा आहे 42. बघा मित्रांनो, या ठिकाणी कोणत्या कास्टसाठी किती जागा दिलेला आहे. SC 2, ST 1, नंतर भटक्या जमाती 1, भटक्या जमाती ड 1, SBC 3, OBC 3, EWS 2, SEBC 1 आणि अराखीव म्हणजे ओपन 3. ठीक आहे, कोणत्या कास्टसाठी किती जागा दिलेलं आहे व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि यामध्ये समांतर आरक्षण पण दिलेलं आहे, हे पण तुम्हाला अर्ज भरताना व्यवस्थित चेक करावं लागेल. मित्रांनो, यासाठी जे पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, लक्षात ठेवायचं, कोणत्याही शाखेतील पदवीधर सोबत तुम्हाला इंग्रजी टायपिंग मागितली आहे 40, लक्षात ठेवायचं, इंग्रजी टायपिंग मागितली आहे 40 किंवा मराठी मागितली आहे 30, दोनपैकी काहीही झालं असेल तुमचं इंग्रजी किंवा मराठी तरी तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येतो. ग्रॅज्युएशन इंग्लिश टायपिंग 40 किंवा मराठी टायपिंग 30. तर यासाठी वयोमर्यादा 19 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 43 वर्षापर्यंत. तर ही वयोमर्यादा तुमची 16 फरवरी 2025नुसार ठरवण्यात येणार आहे. यासाठी एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता आणि यामध्ये माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. ओपन कॅटेगरी 1000 रुपये आणि मागासवर्गीय 900 रुपये. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे. TCS exam तुमची घेणार आहे. मराठी असणार आहे 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजी 25 प्रश्न 50 गुण, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण, बुद्धिमत्ता चाचणी 25 प्रश्न 50 गुण. ठीक आहे, 120 मिनिटाचा पेपर असणार आहे म्हणजे 2 तासाचा. एकूण गुण असणार आहे 200, 100 प्रश्न गुण 200. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते. जर तुम्हाला याच्या एक्झामसाठी जर आवश्यक पेपर सेट लागत असेल, प्रश्नपत्रिका लागत असेल, जे फी प्रोडक्टवर क्लिक करायचं आणि जे तुम्हाला पुस्तक दिसत आहे हे पुस्तक तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तसेच आपल्या शॉपमध्ये पण हे पुस्तक उपलब्ध आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे, 18 तारखेपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे सायंकाळी 5 वाजतापासून आणि याची अंतिम तारीख असणार आहे 16 फरवरी रात्री 12 वाजेपर्यंत. ठीक आहे, 18पासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि 16 फरवरीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 16 फरवरीची अंतिम तारीख आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, 16 फरवरीची अंतिम तारीख आहे. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलवर जाऊन संपूर्ण PDF वाचून घ्यायची. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देते. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.